नमस्कार मंडळी, Katha Manthan या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सर्वात पहिलं सूर्यग्रहण कसं घडलं यामागील एक रंजक गोष्ट. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असे लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. सूर्याची निर्मिती केव्हा झाली? सुमारे 460 कोटी वर्षांपूर्वी सूर्याची निर्मिती झाली असे सांगितले जाते. यानंतर सूर्यमालेतील विविध ग्रहांची निर्मिती व्हायला सुरुवात झाली. पृथ्वी, चंद्र, शनी, शुक्र, बुध, मंगळ, गुरु असे ग्रह जे आज आपण पाहतो तेव्हा ते तयार होण्यास हळूहळू आकार घेण्यास सुरुवात झाली होती असे सांगितले जाते. सुमारे 4.6 अब्ज वर्षांपूर्वी सूर्यमाला घडायला सुरुवात झाली. यानंतर लक्षावधी वर्षांनंतर या ग्रहांच्या कक्षा निश्चित व्हायला सुरुवात झाली. सूर्यमाला घडत असताना ग्रह एकमेकांवर आदळत होते. प्रचंड प्रमाणात उल्कापात होत होता. त्यातूनच हळूहळू ग्रहांचे आकारमान, रचना, सूर्याभोवती फिरण्याची गती, सूर्यापासून असलेले ग्रहांचे अंतर हे निश्चित होत गेले. चंद्राचा जन्म कसा झाला? एका विध्वंसक घटनेमुळे चंद्राचा जन्म झाला असे शास्त्रज्ञ मानतात. ब्रह्मांडात ग्रह एकमेकांवर येऊन आदळत होते तेव्हा मंगळा एवढ्या आकाराचा एक ग्रह पृथ्वीवर येऊन जोरदार आदळला. त्याचे नाव आहे थिया. या अपघातामुळे पृथ्वीचा काही भाग लांबवर फेकला गेला आणि त्यातूनच चंद्राची निर्मिती झाली असे सांगितले जाते. ही घटना 4.5 अब्ज वर्षांपूर्वीची असून यावर आज सार्वमत झाले आहे. म्हणजेच पृथ्वीच्या जन्मानंतर 2 कोटी 90 लाख वर्षांनंतर चंद्राचा जन्म झाला असे मानले जाते. आणि पहिले सूर्यग्रहण घडले. पृथ्वीचा जन्म झाला तेव्हा सूर्याभोवती फिरण्यासाठी पृथ्वीला केवळ 3 ते 4 तास लागायचे. मात्र चंद्राच्या निर्मितीनंतर पृथ्वीचा वेग हा प्रचंड कमी झाला. पृथ्वीचा उपग्रह असलेला चंद्र हा अन्य उपग्रहांच्या मानाने बऱ्यापैकी मोठा आहे. आता जसा गोलाकृती चंद्र आपल्याला दिसतो तसा दिसण्यासाठी लाखो वर्षांचा कालावधी लोटला. मात्र जेव्हा चंद्र प्रथम सूर्यासमोरून गेला तेव्हा पहिले सूर्यग्रहण घडले. ही घटना सुमारे 4.5 अब्ज वर्षांपूर्वी घडली असे मानले जाते.
महाभारतकालीन ग्रहणे. पृथ्वी आणि सूर्याच्या मधून चंद्राचे भ्रमण होत असताना सूर्यग्रहण होते असे मानले जाते. चंद्र पृथ्वीभोवती फिरत असताना तो सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान येतो. ही चंद्र व सूर्य यांची युती असते. अनुकूल परिस्थितीत चंद्र, सूर्य व पृथ्वी या तिन्ही गोलांचे मध्यबिंदू कधीतरी एका रेषेत येतात. अशावेळी चंद्र आड आल्यामुळे पृथ्वीवरून सूर्य काहीसा किंवा संपूर्ण दिसेनासा होतो. या आविष्काराला सूर्यग्रहण म्हणतात. पांडव वनवासात निघाले तेव्हा सूर्यग्रहण झाले होते. तसेच महाभारत युद्धापूर्वी कार्तिकी पौर्णिमेस चंद्रग्रहण व लगेच अमावस्येला सूर्यग्रहण झाले होते. दुर्योधन वधाच्या वेळी सूर्यग्रहण होते असे महाभारतात वर्णन आहे, असे सुद्धा गोष्ट सांगितली जाते. सूर्यग्रहणाच्या धार्मिक मान्यता आता आपण पाहूया. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाबाबत अनेक धार्मिक मान्यता या सांगितल्या जातात. सर्वसामान्यपणे चंद्राचे व सूर्याचे ग्रहण सर्वत्र अशुभ, अरिष्ट तसेच आपत्ती, रोगराई, युद्धादींचे सूचक म्हणून मानले जाते आणि या अशुभाच्या परिहारार्थ विशिष्ट प्रकारचे कर्मकांड व विधिनिषेध पाळले जातात. सूर्यग्रहण सुरू होण्यापूर्वी दूध, दही यासारख्या पदार्थांमध्ये तुळशीची पाने ठेवावीत. असे केल्यास या पदार्थांवर ग्रहणाचा परिणाम होत नाही असे मानले जाते. ग्रहण काळात पूजा आणि इतर धार्मिक कामे करू नयेत. ग्रहण काळात जेवण बनवणे आणि खाणे सुद्धा अनेक जण टाळतात. ग्रहण काळामध्ये झोपू नये. भगवंताचे नामस्मरण करावे. सूर्यमंत्र, गायत्री मंत्राचा जप करावा असे सांगितले जाते. मित्रमैत्रिणींनो, या गोष्टी आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक व तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नक्की शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या Katha Manthan या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हाही आपल्या चॅनलवर कोणताही नवीन व्हिडिओ येईल तेव्हा त्याची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला आणि आम्हाला तुम्ही खूप सपोर्ट केलं त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.